एवढी घाय असेल तर सोडू का माझ्या गाडीवरनं? अगं बस की, एवढी काय घाय झाली तुला?
सर्जा, माझ्या वाटेला जाऊ नकोस, कळलं?
ए, सर्व सुंदरपुरी असंच म्हणतात. येतस का फिरायला? घेऊन जातो चल.
तुझ्या आई बहिणीला घेऊन जा फिरायला.
ए दीड दमडीची टवळी, तू माझ्या आई बहिणीचं नाव घेतेस? सर्जेराव भुरटे म्हणतात मला.
सर्जेराव भुरटे? अरे भुरटा कुत्रा आहेस तू, भुरटा. गल्ली गल्लीत हुंगत फिरणारा. तुझ्यासारख्या कुत्र्याला घाबरणारी मी नाही.
ए,
गरीबाच्या इज्जतीचा मोल तुझ्यासारख्या लालगोट्यांना काय कळायचं?
कुत्रा म्हणतेस मला? हा हा कुत्रा चावला ना आयुष्यभर जखम बरी व्हायची नाही.
अरे भुंकणारी कुत्री कधी चावत नसतात. तू तर खरुजलं कुत्र्याच खरुजलं. किती बी खाजवलं ना तुझी खाज काय जायची नाही.
लई बोलायला लागलीस तू, अजून तू मला ओळखलेलं नाही. हा,
तुझ्यासारख्या गुंडाला या गावात कोणी ओळखत नाही. घाणीची दुर्गंधी सगळीकडेच असते. फार झालंय तुझं, यापुढे माझ्या नादाला लागशील तर.
ए, काय समजतेस काय स्वतःला? ए, कुणी इथून हलायचं नाही, समजलं? या सर्जेराव भुरट्यावर तिने हात उचललाय, काय समजते काय स्वतःला? आता मी तुम्हाला तमाशा दाखवणार आहे, तमाशा. बघू दे आता गरीबाच्या इज्जतीचं मोल.
सोड,
माझ्या समोर घमेंडीने बोलतेस?
सोड, सोड, सोड. वाचवा, वाचवा, काय बघता रे, वाचवा.
दीड दमडीची जवानी घेऊन लागली मर्दानी बनायला. जा आता, जाऊन पड घरात. पोलीस स्टेशनला जाण्याचा उगाच त्रास घेऊ नकोस, उगाच हेलपाटा होईल. कळलं का तुला? हा.
अरे मर्द आहात की शिखंडी आहात तुम्ही? उघड्या डोळ्यांनी एका तरुणीचे वस्त्रहरण पाहत उभे आहात. बांगड्या भरा बांगड्या. या बांगड्यांचा तरी तुम्हाला काय उपयोग? एक तरुणी करू शकते ते तुम्ही करू शकत नाही. नपुसक आहात, नपुसक, नपुसक आहात.
चालती हो घरातून, चालती हो.
दादा सोड.
सोड.
पुन्हा जर घरात पाय ठेवशील तर तोडून टाकीन, सांगून ठेवतो.
आई,
अरे चंद्रकांत, तुझी बहीण आहे ना रे ती?
बहीण मेली माझी बहीण. सर्जेरावने आमच्या घराण्याची अब्रू वेशीवर टांगली, त्या दिवशी मेली ती.
अरे पण तिचं असं काय चुकलं ते तरी सांग.
आमच्या घराण्याची अब्रू गावापुढे उधळली, तोंड दाखवायला जागा नाही गावात.
आई, आई,
अरे सोड तिला.
दादा सोड. आई,
जा, हिनं तोंड काळं केलं आमचं. जा तिकडे कुठेही जा, काही कर, पुन्हा तोंड दाखवू नकोस आम्हाला.
अरे चंदू, जे घडलं ते वाईटच, त्यात त्या पोरीचा काय दोष?
अरे चंदू, सख्या बहिणीला धक्के मारून बाहेर करतोस काय?
ओ तुम्ही नकामध्ये तोंड घालू, तुमची पोरगी पळून गेली माहितीये सगळ्या गावाला. अगे ए, तू अजून इथेच उभी का? थोबाड काळ कर तिकडं.
काय प्रकार आहे हा?
साहेब, हिनं आमची अब्रू मातीत घातलीये.
तू काय बोलतोयस कळते का तुला? खरं तर हिने गुंडांशी दोन हात करण्याचा प्रयत्न केला, याचा तुला आणि गावकऱ्यांना अभिमान असायला हवा. अशी हिंमत असलेली मुलगी प्रत्येक घरात जन्माला यायला हवी.
आता हिच्याशी ना गावात कोणीच लग्न करणार नाही साहेब.
रांग लागेल रांग.
रांग राहू दे निंबाळकर साहेब. बघा इथल्या गर्दीलाच विचारा, कोणी होतंय का तयार? पाहिलं का साहेब, पटली का खात्री? अहो बोलाय सोपं असतं हो, दुसऱ्याचं कशाला, तुम्ही तरी व्हाल का तयार? पाहिलं ना, स्वतःवर वेळ आली की माणूस कसा दचकतो.
शुभमंगल सावधान. <laughs> ए ए जनावरांच्या दुनियेत जनावरांच्या कळपात माणूस भेटला, सगळ्यांना त्याचा देवच दिसला. वाजवा वाजवा टाळ्या वाजवा.
Thank you sir.
Police अधिकारी संजय निंबाळकर यांनी पौर्णिमेशी विवाह करून समाजात एक आदर्श निर्माण केलेला आहे, याचा सर्वांना अभिमान वाटतो. त्यासाठीच त्यांचा हा नागरी सत्कार आयोजित केलेला आहे. पोलीस खात्यातही देवमाणसं असतात हे त्यांनी दाखवून दिलेले आहे. या तालुक्याचे आमदार या नात्याने मी त्यांना धन्यवाद देते. आज माणुसकी हरवलेली माणसं सगळीकडे दिसतात. निंबाळकरांनी मात्र आपले वेगळेपण दाखवून दिलेले आहे. आमदार म्हणूनच नव्हे तर एक महिला म्हणून याचा मला गर्व आहे. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून आपण मला बोलवलं, माझा सन्मान केलात. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे धन्यवाद.
नमस्कार. आमदार पवार यांच्या भाषणामधून सगळ्यांनीच प्रेरणा घेतली पाहिजे. आमचे अधिकारी निंबाळकर यांनी आपल्या कृतीतून सगळ्या समाजाला मार्गदर्शन घडवलेलं आहे. अशी माणसं आमच्या खात्यामध्ये आहेत याचा मला खूप अभिमान वाटतो. पण काही वाईट माणसंही आमच्या खात्यामध्ये आहेत, ज्यांच्यामुळे अवघ्या पोलीस खात्याला समाजामध्ये बदनामी सहन करावी लागते. सरकारबद्दलही समाजामध्ये एक वेगळा संदेश जातो, पण सरकार वाईट प्रवृत्तीला कधीच पाठीशी घालत नाही. आणि सगळेच अधिकारी आणि कर्मचारी वाईट नसतात याची सुद्धा आपण जाणीव ठेवली पाहिजे. आणि निंबाळकरांनी तर हे आपल्या कृतीतूनच दाखवून दिलेलं आहे. चांगले आणि वाईट याचं दर्शन समाजामध्ये सगळीकडेच होत असतं. जे चांगलं असतं त्याचा असा गौरव होतो आणि जे वाईट असतं त्याला समाज किंवा नियती भिरकावून देत असते. एनिवे, आपण आमच्या अधिकारातल्या माणुसकीचा जो गौरव केला आणि त्याचं भाग्य मला दिलं याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
सर्वप्रथम मी आपणा सर्वांना धन्यवाद करतो.